एका तरुणाने त्याच्या वडिलांना विचारलं, तुम्ही लोक आधी कसे जगत होता हो? तंत्रज्ञानात प्रवेश नाही, विमाने नाहीत, इंटरनेट नाही, संगणक नाही, नाटके नाहीत, TV नाही, सिनेमा नाही, वादक नाहीत, गाड्या नाहीत, मोबाईल फोन नाहीत. त्याच्या वडिलांनी उत्तर दिलं, आजची तुमची पिढी कशी जगत आहे त्याप्रमाणे. भक्ती नाही, ज्ञान नाही, संत माहीत नाहीत, ग्रंथ माहीत नाहीत, शांती नाही, संयम नाही, धर्मनिष्ठा नाही, कुळधर्म कुळाचार नाही, प्रार्थना नाहीत, शाकाहार नाही, सण उत्सव नाही, करुणा नाही, सन्मान नाही, आदर नाही, आदर्श नाहीत, वर्ण नाही, लाज नाही, नातीगुती नाहीत, नम्रता नाही, आरोग्य भान नाही, वेळेचे नियोजन नाही, खेळ नाही, वाचन नाही, सेवाभाव नाही. मी 1940 ते 1980 दरम्यान जन्मलेले लोक धन्य आहोत. आमचे जीवन एक जिवंत पुरावा आहे. खेळताना आणि सायकल चालवताना आम्ही कधीही हेल्मेट घातलं नाही. शाळा सुटल्यावर संध्याकाळपर्यंत खेळायचो. आम्ही कधीच TV पाहिला नाही. आम्ही इंटरनेट मित्रांसोबत नाही तर खऱ्या मित्रांसोबत खेळलो. मला कधी तहान लागली तर आम्ही नळाचे पाणी प्यालो, बाटलीचे पाणी नाही. आम्ही कधीही आजारी पडलो नाही, तरीही आम्ही चार मित्रांसोबत एकच ग्लास ज्यूस शेअर करायचो. आम्ही रोज भरपूर भात खात असलो तरी आमचे वजन कधीच वाढले नाही. अनवाणी पायी फिरूनही आमच्या पायाला काही लागलं नाही. आमच्या आई आणि वडिलांनी आम्हाला निरोगी ठेवण्यासाठी कधीही कोणत्याही सप्लिमेंटचा वापर केला नाही. आम्ही स्वतःची खेळणी तयार करायचो आणि त्याच्याशी खेळायचो. आमचे आई वडील श्रीमंत नव्हते, त्यांनी आम्हाला प्रेम दिले, संस्कारिक साहित्य नाही. आमच्याकडे cellphone, DVD, PlayStation, Xbox, video games, personal computer, internet chat कधीच नव्हते, पण आमचे खरे मित्र होते. आम्ही आमच्या मित्राच्या घरी विना आमंत्रणाचं गेलो आणि त्यांच्यासोबत जेवणाचा आस्वाद. तुमच्या जगाच्या विपरीत आमच्या जवळजवळ राहणारे नातेवाईक होते, त्यामुळे कौटुंबिक वेळ आणि नातेसंबंध एकत्रित आनंदात होतो. आपण ब्लॅक अँड व्हाईट फोटोमध्ये असू शकतो, पण त्या फोटोमध्ये तुम्हाला रंगीबेरंगी आठवणी सापडतात. आम्ही एक अद्वितीय आणि सर्वात समजूतदार पिढीत आहोत, कारण आम्ही शेवटची पिढी आहोत ज्यांनी त्याच्या पालकांचे ऐकले, तसेच प्रथम ज्यांना त्यांच्या मुलाचे ऐकावे लागले. आणि आम्ही तेच आहोत जे अजूनही हुशार आहोत आणि तुमच्या वयात असताना कधीही अस्तित्वात नसलेले तंत्रज्ञान वापरण्यासाठी आता तुम्हाला मदत करत आहोत आणि सगळ्यांचं ऐकूनही बहिरे नाही झालो.